आज सांगली जिल्हा राष्ट्रीय समाज पक्षाची दोन हजार चोवीस विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात आजची बैठक या ठिकाणी आयोजित केलेली असताना या बैठकीसाठी उपस्थित राष्ट्रीय समाज पक्षाचे मुख्य महासचिव मौलाना सलगर त्याचबरोबर पश्चिम महाराष्ट्राचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष माने पाटील युवकचे अध्यक्ष अजित पाटील आणि आमचे पश्चिम महाराष्ट्राचे नेते ता तानाजी शेंगाडे आणि या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तसेच सर्व पदाधिकारी या बैठकीला उपस्थित होते आणि या बैठकीमध्ये राष्ट्रीय समाज पक्ष हा दोन हजार चोवीस विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा पूर्ण ताकदीने लढवणार आहे आणि त्यानिमित्तानं प्रथा पदाधिकाऱ्यांची एकंदरीत प्रत्येक तालुकानिहाय आढावा बैठक या ठिकाणी आढावा घेतला आणि त्या आढाव्याच्या माध्यमातून राष्ट्रीय समाज पक्षाचे पदाधिकारी काही या निवडणूक लढण्यासाठी इच्छुक आहेत का त्याचबरोबर राष्ट्रीय समाज पक्षाला इच्छुक उमेदवार कोण संपर्कात आहेत का याविषयी चर्चा झाली आणि संघटन मजबूत करून किंवा आपल्या स्वतःच्या ताकदीवरती राष्ट्रीय समाज पक्ष येणाऱ्या दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीला सामोरं जाणार आहे त्या पद्धतीनं आजची बैठक होती आणि या सांगली जिल्ह्यातील आठ आठही विधानसभा मतदारसंघ राष्ट्रीय समाज अतिशय ताकदीनं लढवणार आहे त्याचबरोबर जत कवठे मंकाळ आणि आठपाडी खानापूर त्याचबरोबर सांगली शहर हे विधानसभा प्रामुख्यानं राष्ट्रीय समाज पक्ष हा प्राधान्यानं ताकतीनं लढवणार आहे माहितीसोबत असं काय नेमकी जागा तुमची चर्चा सुरू होती बघितली त्याच्याबद्दल नेमकं काय आत्ता आध्यापर्यंत राष्ट्रीय समाज पक्षाची माहितीवर जागा वाटपापर्यंत बरोबर विषयी कोणतीही चर्चा नाही आणि सर्वच पक्ष आज आपण माहितीचा जरी विचार केला तर बी जे पी ही सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामध्ये चाचपणी करत आहे आणि निश्चितपणे आत्तापर्यंत आमच्या कुठल्याही बोलणी सुरू नाहीत आणि राष्ट्रीय समाज पक्ष सोबळावरती लढणार आहे आमचा राष्ट्रीय समाज पक्षाचा वर्धापन दिन आता एकोणतीस सप्टेंबर रोजी झाला त्या एकोणतीस सप्टेंबरच्या कार्यक्रमामध्ये राष्ट्रनायक मान्य महादेवराव जानकर साहेब यांनी महाराष्ट्रातील विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी लागा जागा लढवण्याची घोषणा केली आणि त्या दृष्टीकोनातून महाराष्ट्रभर आमची तयारी सुरू आहे लोकसभेला मागे जाणकर आता या विधानसभेला तुम्हाला सन्मान दे, देत नाही का सन्मान म्हणजे आता माहितीचा जर आपण विचार केला तर माहिती आता सध्या तीनच पक्षाची म्हणून नावं घेतली जातात प्रामुख्यानं एक बी जे पी असेल एक शिवसेना असेल आणि एक आजीदादांची राष्ट्रवादी असेल बाकीचे जे माहितीमध्ये घटक पक्ष आहेत त्यांचं कुठेही नाव घेतलं जात नाही आणि त्याच्यामुळं ह्या तीनच पक्षाचा अजून विषय मिटलेला नाही त्याच्यामुळं आम्ही जरी आता घटकपक्ष म्हणून त्यांच्यासोबत असलो तरीसुद्धा आमच्याविषयी आता अद्यापर्यंत कुठली चर्चा नाही आणि ती चर्चा झाली आणि नाही झाली तरीसुद्धा राष्ट्रनायक मान्य महाधेवराव जनकरसाहेबांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघ लढून ठरवलं आहे लोकशाही मराठी ऐका पहा जागरूक रहा,